नमस्कार मित्रांनो, भव्य दिव्य bailgadasharyat मौजे खटाव ओपन bailgadasharyat मैदान बोरकवडी फाटी या ठिकाणी चालू आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये गट क्रमांक 54मध्ये तास क्रमांक 3वरती बिनजोडचा बादशाह मथुर आणि सलग 5 मैदानामध्ये निर्वाद वर्चस्व गाजवत प्रथम क्रमांक पटकवणारा घरणीकरांचा राजा ही जोडी गट क्रमांक 54मध्ये पळाली. मित्रांनो, सुंदर अशी गाडी मथुर आणि सर्जाची पळालेली आहे. सुट्टीपासूनच गाडी टॉपने पळत होती आणि शेवटपर्यंत गाडीनं ते स्पीड सोडलेलं नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने मथुर आणि सर्जाने 54 व्या गटामध्ये गट पास केलेला आहे आणि गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. अनेक प्रेक्षकांची इच्छा होती मथुर आणि सर्जा ही जोडी या मैदानामध्ये पळावी आणि मित्रांनो, ती प्रेक्षकांची इच्छा पूर्ण झाली आणि मथुर आणि सर्जाने अंतराने गट पास केलेला आहे. तर मित्रांनो, गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली आहे. आता जी सेमीफायनल होणार आहे त्या सेमीफायनलमध्ये आपल्याला चांगल्या लढती पाहायला मिळणार आहे. जबरदस्त लढती अशा सेमीफायनलमध्ये होणार, कारण बऱ्यापैकी सर्व टॉपचे नंदी सेमीफायनलसाठी पात्र झाले आहेत. तर चला मित्रांनो, बघूया आता सेमीफायनलमध्ये सर्जा आणि मथुर ही जोडी कोणत्या सेमीमध्ये पळते व कशा पद्धतीचा पळ या जोडीचा सेमीफायनलसाठी राहतो. मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.